आ जीवन माझे व्यर्थ झाले, माझे मजला काही न कळे, जीवन माझे व्यर्थ झाले, माझे मजला काही न कळे, एकची आशा तू गणेशा, एकची आशा तू गणेशा, एक तुझे नाम गणेशा, एक तुझे नाम गणेशा, जय जय गजानन मोरया.
जीवाहून प्यारा रे तूच मला यारा, जग सारे सुने तुझ्या विन रे.
दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, ओठात
अरे भूषण, काय रे, काय झालं?
काय नाही रे.
मग असं उदास कशा?
अरे, ज्या स्वप्नांच्या मार्गावरनं जात होते ना, ते मार्ग आता खूपच कठीण दिसायला लागले रे.
अरे, प्रत्येकाक जावचा एकाच ठिकाणी असतं रे, पण प्रत्येकाची वाटा वेगवेगळी असते. तू तुझी वाटच कशाक बदलले नाही?
दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, ओठात येई गाणे, जा आपुल्या घरी तू जा.